तर जय महाराष्ट्र आणि नमस्कार मंडळी, स्वागत आहे पुन्हा एकदा तुमचं आपल्या एका नवीन ब्लॉगमध्ये. तर आज पूर्ण एक महिन्यानी गणेश भाऊ पण आलाय कॉलेजला.
ए बाळा, परवा दिवशी आलतो याडा काय.
<laughs> आज लय मोठा सत्कार आहे गाण्याचा वर्गामध्ये. बघू शकताय आमचं कॉलेजचं नाव ट्रिनिटी. सर पण थांबलेत पुढं. तर चला जातो, उशीर झालाय. पहिल्या लेक्चरलाच अर्धा तास. आम्ही डायरेक्ट सांगतो लांब नाही येतो म्हणून, काही एवढं हे नाही. तर जाऊ द्या गाईज, बघू आजचा आपला फुल डे कसं जातोय तो. आणि तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आणि सगळ्यांना हॅपी न्यू इयर पण. जसं आपण मराठी माणूस आहे, हॅपी न्यू इयरच्या शुभेच्छा गुढीपाडव्याला द्या ना. तर चला गाईज, तुम्ही बघत राहा. गाईज लपले तेवढे सगळी आता बाथरूममध्ये, दोघ जण गेलेत. ए गप. ए अरे गे मॅम जातात का बघ ना. तर गाईज आता झाली. हा अरे कॅन्टीनला जाऊ ना तिथं, त्या कॅन्टीनला वरच्या. काय नाही बघू गर्दी असली तर. झाली गाईज जेवायला सुट्टी. आणि हे कॅन्टीनला आज बंद आहे नाही का सुट्टी, त्यामुळे आज दुसऱ्या कॅन्टीनला चाललोय. सगळी पोरं येतात, बरं वाटतंय जरा. जय. तर चला, आपल्या फोनमध्ये पण जास्त चार्जिंग नाही आहे. मी चार्जर अख्ख्या वर्गात विचारलं पण कुठंच नाही, कोणीच नाही आलं. बघू चार्जिंग लावलं तर, नाही तर मग डायरेक्ट घरी जाऊ. त्यामुळे जास्त ब्लॉग नाही काढणार कारण लवकर चार्जिंग संपन परत. गाईज तर आलोय इथं. आणि कॅन्टीन चांगलं आहे नाही का. आणि इथलं वडापावची क्वालिटी पण चांगली जरा, क्वालिटी आणि क्वांटिटी बघू शकताय. गणेश भाऊने पोहे पण घेतले. तर गाईज फायनली सुटले कॉलेज, साडेचार वाजलेत. का कुठल्या साराचा. तर चला काय चाललोय घरी. आपला मित्र सुम्याचा फोन आलता की चहा प्यायला जायचंय. मग आता लवकर चारशेच्या स्पीडने जाणार आहे, चहा बी पिणार आहे आणि दिवसभर दमलेलं सगळं घालवणार आहे. चला लवकर भेटू. चला चला चला. काय लिहितो गप ना. चल ए, चल. एवढा काय टाइम टेबल बघताय?
भंगार तसे तुझे. हे बघ, यो एक आहे इथं, दुसरा तुम्हाला तुझ्या
आयो
ट्रिपल ई पण आहे, ट्रिपल.
चला चला चला. हो निशान दिसत नाहीये. गाईज या बारक्यांना बरं वाटना अजून. गाईज तर याला आहे ना अजून बरं, म्हणजे आजारी आज ताप बी आलता नाही का, परत बरं नव्हतं वाटत, त्यामुळे आता दवाखान्यात घेऊन गेलो. चाललं आता परत घरी. आता जरा नारळ पाणी बिरळ पाणी घेतो. पेपरचं लय टेन्शन घेतले वाटते भाऊनी दहावीचं नाही का. सकाळी सकाळी एवढं उठून जायचं, आम्हाला कॉलेजला उठून जायचं म्हणल्यावर नको नको वाटतं. पण ह्यो उठतो बाबा माझ्या अगोदर उठतो. काय करणार, दहावीचं वर्ष आहे, कारण आता केलं तर नंतर पुढे चांगलं होईल.
जाऊ द्या, काही विषय नाही. आपल्याला एवढ्या अभ्यासाची आवड नव्हती पहिल्यापासून, नाही का, होती मीडियम, डबुळा पण नाही. त्याला त्याला आहे, त्याला आहे, करू द्या, काही विषय नाही. चला आता चाललोय घरी. गाईज आता भाऊ आजारी पडलाय म्हणल्यावर नारळ तर घ्यायलाच लागेल. <laughs> भैया असलाय. <laughs> बेस्ट्रॉ चार चार नारळ पाणी भाऊला सोड खाली. आता चार दिवस चार पी. बसलं का बघ ना. गाईज ते देख के लड़कियों को, लड़की लड़कियों म्हणजे नीट बघा या पो- काल हाच होता जो म्हणजे लेख देत होता की एकादशीच्या स्टोर चिकन खाणाऱ्यांना मी हे ते असलं काहीतरी बोलत होता. आणि स्वामी स्वामी सारखं स्वामींचा भक्त आहे, गुरुवार आहे आणि आज गुरुवारी चायनीज खातोय, ते बी नॉन चिकनवाला. आता तुम्ही कमेंट बॉक्स शिव्या द्या. काल माझी बदनाम आज याची केली आणि हे तर <laughs> व्हेज
बघा पब्लिक नुसतं नुसतं गो खातोय मी.
व्हेज कसं आहे. आणि गण्या थांबलाय आता बारा वाजता बघतोय. आणि तुमच्या भावाने तर काही घेत नाही,
गो खाऊन आलाय ना तुमचा भाऊ.
कारण तुमच्या भावात पोट भरलेलं आहे जेवण बिवण.
पोट नाही भरलेलं, गो खाऊन आलेला आहे तुमचा भाऊ पोट भरून.
तर जाऊ द्या, ही असली अंधभक्त नाही का आपल्याला भेटणार आहे. त्यामुळं ते कसं आहे माहिती आहे का, यांच्या मनी नाही भाव आणि म्हणे देवा मला पाव. बरोबर आहे का नाही? आता तू खा चिकन खातो, चिकन खा आता गुरुवारचं चिकन खा. सौरभ व्हेज खातोय,
व्हेज नुसतं गोबी.
नुसतं गोबी.
हम्म
हो नवीन द्वारा अयो देव बघ.
म्हणून गोबी खातो फक्त.
तर चला गाईज, मी सुद्धा आपला आजचा हा व्लॉग इथंच एंड करतो. बाय, गुड नाईट, जय हिंद, जय महाराष्ट्र.